हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथे ना मी आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती. गॅस गिझर बंद झाल्यामुळे ना गॅसवरतीच पाणी तापवतो. मस्त अशी देवांची आंघोळ घातली, देवपूजा वगैरे झाली, देवांना फुलं वाहिले आणि आज प्रत्येक फुलाला मी हळदी कुंकू लावलंय ना, खूप छान वाटू राहिलंय. बघा किती छान फुलं दिसतंय, प्रत्येक फुलाला हळदी कुंकू लावलेलं आहे. तर अशी केली आजची देवपूजा. बघा मस्त अशी देवपूजा झाली आहे. जरा घसा बसलेला आहे तर कोरा चहा ठेवला आहे. आमच्या इकडे ना कोरा चहा याला म्हणतात. चहा पावडर टाकले, साखर टाकले आणि अद्रक जास्त किसून टाकलेलं आहे. तर चहा घेतला आणि इथं आता सोफ्याचे आज कवर बदलले, तर सर्व काही कवर आहे ना सोफ्यावरचे धुवायला टाकले. चार पाच दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा आहे ना सर्व कवर बदलावायलाच लागतात, कारण दिवसभर कसं आपण बसतो उठतो, त्याच्यामुळे ना मग चार आठ दिवसातून सर्व काही सोफ्याचे कवर वगैरे बदलते. तर बघा किती छान मस्त वाटू राहिले, एकदम फ्रेश वाटतो. रात्रीचे घासलेले भांडे लावून देते. चहा वगैरे झाला, सोफ्याचे कवर, बेडशीट वगैरे सर्व काही आवरून झालेलं आहे. घर पण झाडून घेतलं आणि आता आहे ना भांडे लावून देते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. दररोजचं माझं असंच रुटीन असते, काही रुटीनमध्ये बदल वगैरे नसतो. बाराही महिने सेम असते, थोडंफार इकडे तिकडं होतं पण शक्यतो सेमच असते. कारण आहे ना मला ती सवयीच पडली का आठ वाजेपर्यंत आहे ना घरातले सर्व काही कामं आवरून घ्यायचे आणि आठच्या नंतर आहे ना स्वयंपाकाला सुरुवात करते. का दहा साडेदहापर्यंत आहे ना माझे सर्व काही घरातले कामं आवरून जातात. आणि बाहेरचं उजेड बघा, ऊन किती छान असं किचनमध्ये येतं सकाळी सकाळी ना, मस्त असं कवळं कवळं ऊन माझ्या किचनमध्ये येतं. तर ट्रॉल्यांवरती तुम्हाला ऊन दिसत असेल तर आता सर्व भांडे लावून घेते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. हे पण आले मॉर्निंग वॉकवरून, यांची आंघोळ झाली, आधीची पण आंघोळ झालेली आहे. घासलेले भांडे रॅकला म्हणा किंवा ट्रॉल्यांना म्हणा लावल्यानंतर आहे ना स्वयंपाक करायला पण बरं वाटतं. नाही तर एक एकच भांडे आहे ना ते भांडीच्या पाटीतून घ्या आणि स्वयंपाक करा आणि मग त्याचा ना भांड्यांचा आवाज पण होतो, त्याच्यामुळे ना मग किचन पण भांडे लावल्यानंतर आहे ना एकदम रिकामा होतो. तर इथे ना मी सर्व काही भांडे लावून घेतले, जेच ते भांडे जेच त्या ठिकाणी ठेवून दिले आणि मी किचन ट्रॉल्या पूर्ण उघडते. भांडे लावताना आहे ना थोडे अपूर्णच किचन ट्रॉली उघडत नाही, तर पूर्ण ट्रॉली उघडायची म्हणजे ना आपली ट्रॉली पण आहे ना लूज असते आणि ती आहे ना टाईट होत नाही. नाही तर आपण आहे ना कामापुरती थोडे थोडक्यात थोडीच उघडतो ना, मग ती आहे ना अशी टाईट टाईट होते तिचे नट वगैरे. त्याच्यामुळे ना किचन ट्रॉल्या नेहमी सतत अशा समोर खेचून घ्यायच्या भांडे लावताना, भांडे काढताना, ठेवताना, तर एकदम सॉफ्ट ट्रॉल्या राहतात. ते इथे बघा मी पूर्ण कुठेही भांडं लावायचं असो काढायचं असो पण मला आहे ना ट्रॉली ती सवयच पडली का पूर्ण ट्रॉली उघडल्याशिवाय ना मला ते जमतच नाही. त्याच्यामुळं माझ्या सहा वर्षाच्या किचन ट्रॉल्या आहे पण एकदम व्यवस्थित आहे. तर इथे मी सर्व भांडे लावून घेतले. एकदा किचन ओट्यावरतून कपडा मारून घेते, कोरडा करून पुसून घेते, म्हणजे मग मला स्वयंपाकाला आहे ना एकदम किचन मोकळा. मटकीची उसळ टाकली कुकरला, इथे पीठ भिजवून ठेवलं आहे, आता पोळ्या बनवते. पीठ भिजवलं आणि मटकीची उसळ कुकरला टाकली. त्याच्यानंतर निरमामध्ये कपडे पण भिजत ठेवले, म्हणजे तोपर्यंत ना कपडे पण छानपैकी भिजून राहतील. आणि इथं चालले आहे साहेबांचे इस्त्र्या, कपडे इस्त्री करू राहिलेत आधीचे आणि त्यांचे ड्रेस दोघांचे. मला अजून तुळस लावायचे पण तुळशीचं रोपच मिळालेलं नाही आहे, तर माझी तुळशी वृंदावन रिकामच आहे. पण सर्वात आधी ना आता मी ते स्वच्छ घासणार आहे, एकदम नव्यासारखं करील आणि त्याच्यानंतर तुळशीचं रोप लावणार आहे. शोधा ते रोपाचे, पण काही तुळशीचं रोपच मिळत नाही आहे. तर आता सध्या माझ्या दारात तुळस पण नाही आहे. कुठे दूध आलं आहे तर दूध तापायला ठेवते. दूध मी नेहमी गाळूनच घेते, न गाळता कधीही दूध तापवत नाही, तर दूध हे गाळूनच तापवायचं. मटकीची उसळ झाली, भात पण घातलेला आहे आणि आता पोळ्या बनवून घेते. तर गॅस शेगड्यांचा आहे ना जाळ बर्नरच्या आजूबाजूने निघू राहिल्या, तर पोळ्या पण व्यवस्थित येऊ नाही राहिल्या. तर गॅस पण मला रिपेरिंग करायची आहे, सर्व्हिसिंग करते गॅसची. तर आता जेव्हा मला जायला भेटेल तेव्हा मी करून घेईल. तर दुपारी ऑफिसमधून घरी आलो तर मी ना ऑर्डर केली होती माझं व्हिडिओ स्टँडचे जे स्ट्रिंग लाईट आहे ना ती खराब झाली होती. बघा वरती तर जिथे फोन अटकवतो ना तीच खराब झाली होती. तर एक दिवशी ना थोडक्यात माझा फोन वाचला नाही तर तो पडला. एक दिवशी ना तो पडलाच असता फोन, पण मी ना असा पकडला त्याच्यामुळे फोन वाचला माझा. तर हे बघा ती पण ऑनलाईन मागवली तर आली. स्टँड एकदम व्यवस्थित आहे पण स्ट्रिंग लाईटच खराब झालं होतं. नेमकं मला फोन अटकवायचं आहे ना तेच मला महत्त्वाचं होतं, तर ते पण आलं आहे. आणि इथे बघा कसा पक्षी बसलेला आहे, तर खिडकीतून मी हळूच व्हिडिओ काढला. पक्ष्यांना मी धान्य टाकते, पाणी ठेवते. मला आहे ना आवडतं आहे पक्ष्यांचा आवाज, चिवचिवाट छान वाटतो.
हे निघाले ऑफिसला, मला पण ऑफिसला जायचं होतं, पण माझ्या ना घराचे सर्व काही नळ जागवार कंपनीचे, तर किचनच्या नळातून आहे ना पाणी थोडं थोडं असं थेंब थेंब पडायचं, असं बघा कसं लूज झालेला होता. तर आम्ही ना रिक्वेस्ट टाकली होती, तर कंपनीचे ते दादा आले आणि त्यांनी ना तो नळ रिपेरिंग करून दिला. तर त्याच्यासाठीच मग मी काय आता गेले नाही, तर तुम्हाला दाखवते बघा. म्हणजे कंपनीची कोणतीच काय वस्तू व्यवस्थित चांगली घेतली ना का त्या वस्तूचा हा फायदा असतो. आता माझ्या नळांना दहा वर्ष झालेले आहे, जागवारचे सर्व काही नळ आहे दहा वर्ष झाले, कधी काही नळांना प्रॉब्लेम आला का आम्ही रिक्वेस्ट टाकतो. रिक्वेस्ट टाकल्यानंतर ते घरपोच येतात, एकही रुपया न घेता आपला नळ वगैरे आहे ते व्यवस्थित रिपेरिंग करून देतात. जागवार कंपनीचा तो दादा आल्यानंतर त्या दादांना चहा दिला, पाणी दिलं आणि मग त्याच्यानंतर आहे ना त्यांनी नळ रिपेरिंगला सुरुवात केलं. तर मग मी जे नवीन जागवारचे नळ आणले ना ते लावले होते. म्हटलं आपला नळ आहे ना आपण कंपनीला दाखवून बघूया, पण ते म्हणे आता थोडे दिवस राहिले तर कशाला होतंय. मग जो किचनचा नळ होता ना तोच लावला पुन्हा किचनला. यांना घरामध्ये बासरी सापडली तर ते बासरी वाजत होते, तर मी म्हटलं कोणती धून होती सांगा, तर ते म्हणतात शुभमंगल सावधान. काय माहिती कोणती धून होती?
शुभ मंगल सावधान.
हां, आणि मी विसरले व्हिडिओच्या सुरुवातीलाच आजचा वार सांगायचा राहिला, तर आजचा वार आहे बुधवार. एका ताईने मला कमेंट केली होती का ताई दररोजच्या व्हिडिओला तुम्ही वार सांगत जा.
काय यार कापू ना यार.
हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळची वेळ, संध्याकाळचे आता आठ वाजले आणि आज आहे माझा वाढदिवस. तर इथं केक वगैरे वरती काढून ठेवलं आहे, टीपॉयवरती ताट केलं आहे आणि आता मला केक कट करायचा आहे, बड्डे सेलिब्रेशन. तर हे बसले तयारी वगैरे करून आणि आमच्या इकडे ना खूप थंडी आहे, तर इथे मी व्हिडिओ स्टँड वगैरे लावलेले आहेत, व्हिडिओ कॉल करायचे त्याच्यामुळे व्हिडिओ स्टँड लावलं आहे. आणि आता त्याच्यानंतर बड्डे सेलिब्रेशन करू. तर मी अशी केली आहे माझी साधी सिंपल तयारी, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरच्या घरी साध्या पद्धतीने माझा बड्डे सेलिब्रेशन करायचं ठरवलं, तर यांनी मला ओवाळलं. आता घरामध्ये कोणीच नाही ओवाळायला, माझी दीदी पण नाही आहे, मग यांनी आणि आधीने ओवाळलं. तर चला घरच्या घरी बड्डे सेलिब्रेशन करू राहिलो आणि व्हिडिओ कॉलवरती सर्वजण आहेत, माझा बड्डे सेलिब्रेशन व्हिडिओ कॉलवरून करू राहिलेत ते.
तू तू कधी जाणार? घरी जाऊ शनिवारी मग पूर्ण दिवस थांबतो ना आपण, असं वाटतं ना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. चल बाबा, नका ते बाबा. हा.
हा हा, बोला ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sharda, happy birthday to you. हा.
मस्तपैकी घरच्या घरीच बड्डे सेलिब्रेशन झालं आणि जेवायला आहे ना बाहेर जाणार आहे. हे म्हणे का नको आता स्वयंपाक वगैरे करू, मस्त बाहेर जाऊ. दिवसभर ऑफिस पण केलं आहे आणि आल्यानंतर मग घरातले बाकीचे दुसरे काही कामं आवरले. हे बघा, आमचे मंडळी सर्व काही व्हिडिओ कॉलवरून माझा बड्डे सेलिब्रेशन करताय. माझे दादा आहे, दोन्ही भाऊ आहे, दीदी आहे माझी, योगिता माझ्या आत्यासोबत बोलत होती, ती नाही. बड्डे सेलिब्रेशन झालं आणि आता आहे ना आम्ही चाललोय हॉटेलला जेवण करायला. तर चला, सकाळचे घासलेले भांडे ते लावायचे आहेत, पण आता जेवण करून येतो आणि त्याच्यानंतर लावतो. मागचा दरवाजा केलाय बंद आणि थंडी पण आमच्याकडे खूप थंडी आहे. मागचा दरवाजा, खिडक्या बंद करा, लाईटी बंद करा, लाईटी घरातल्या करा ना. आधीने आमचे दोघांचे दोन तीन फोटो काढले. माझ्या आधीला आहे ना फोटो वगैरे त्याचे काढायला आवडत नाही, तर त्याच्याने काढले, पण आमचे दोघांचे दोन तीन फोटो काढले. आणि आता आम्ही चाललो आहे जेवण करायला. तर बाहेरच्या लाईटी वगैरे बंद केल्या आणि आमच्या इकडे आलेला आहे बिबट्या, त्याच्यामुळे ना खूप भीती वाटते घराच्या बाहेर निघायला म्हटलं ना का खूप भीती वाटते, एकदम बघून जपून बाहेर निघायला लागतं. हे आहेत साहेबांचे मित्र, पुन्हा त्यांचे नातेवाईक आहे आणि माझे पण ते भाऊ भाऊ लागतात, म्हणजे मावस भाऊ लागतात. तर आलो आहे आम्ही जेवण करायला. आता इथं जेवण वगैरे करू आणि घरी जाऊ. तर हे पण स्वेटर घालून आले, मी पण स्वेटर आणला, पण मी गाडीमध्येच ठेवला आहे. तर चला आता मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे करतो आणि मी आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.